बदलापूरच्या प्रवासी बसचा शहापुरात भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात बसमधील तिघांचा मृत्यू तर 14 प्रवासी जखमी झाले आहेत. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरच्या गोठेघर उड्डाणपुलावर हा अपघात झाला. एक बस आणि दोन ट्रक एकमेकांना वेगात असताना धडकले. यात बसला समोरून मागून दोन्हीकडून धडक बसली. या अपघातात बसमधील 17 प्रवासी जखमी झाले. या सर्वांना शहापूर पोलीस, महामार्ग पोलीस आणि जीवनरक्षक टीमने तातडीने बाहेर काढून शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात आणि खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र यापैकी तिघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. काही प्रवासी गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मृतांमध्ये एका दाम्पत्याचा समावेश असून त्यांची मुलगी गंभीर जखमी आहे, तर मुरबाडच्या एका महिलेचाही मृतांमध्ये समावेश आहे. हा अपघात नेमका कसा घडला याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. Rajyamajha News, Shahapur.